आदिवासी आरक्षण बचावाच्या मोर्चासाठी उपस्थित असलेले सर्व आदिवासी नेते, आमदार, खासदार, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच सदस्य व माझ्या तमाम आदिवासी बांधवांनो, आज हा आपल्या आरक्षणावरती जे इतर समाज, बंजारा असो, धनगर असो, जे समाज टपलेले आहेत यांना विरोध करण्यासाठी हा मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. आज हा हे जे समाज आहेत हे कुठल्या तरी गॅझेटच्या आधारे आपल्या समाजामध्ये घुसू पाहत आहेत, तर त्या समाजाला माझं सांगणं आहे, जर तुम्हाला गॅझेटच्या नुसार जर आरक्षण घ्यायचं असेल तर हैदराबादला जा. आमचा देश आहे तो संविधानानुसार चालतो, त्यामुळे ते तुम्हाला जर आरक्षण पाहिजे असेल तर हैदराबादला जाऊन घ्या. आमचा देश आहे हा संविधानानुसार चालतो, त्यामुळे कोणी आमच्या समाजामध्ये घुसखोरी करणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. आज आपल्या समाजावरती मोठं संकट आलेलं आहे. ज्या पेशा भरती आहेत त्या रखडलेल्या आहेत. ज्या पेशा भरती पूर्वीपासून दोन हजार चौदा ला लागू केला आपल्याला, परंतु ती भरती झाली नाही आणि त्यानंतर बाह्य स्रोताद्वारे भरती चालू केलेली आहे, ही बंद झाली पाहिजे. आपला मूळ आदिवासी आहे तो खऱ्या विकासाचा प्रवाह आणायचा असेल तर पेशा भरती झाली पाहिजे, या ठिकाणी रोजगार आला पाहिजे, परंतु हे होताना दिसत नाही. समाज बांधवांना तुम्हाला माझी विनंती आहे, जर हे असंच होत राहिलं तर आपल्याला विरोध करण्यासाठी एक पाऊल उच-, मोठं उचलावं लागेल. ज्याच्या गावातून महामार्ग जात असेल त्यांनी महामार्ग अडवा अडवायला लागतील. ज्याच्या ज्याच्या गावामध्ये ज्याच्या एरियात डॅम आहेत ते डॅम फोडावे लागतील. ज्याच्या एरियात रेल्वे आहे ती रेल्वे खोडून फेकावी लागेल. हे आपल्याला काम करायचं आहे. येत्या काळात जर हे असं चालू राहिलं तर तर आपल्याला ही पुढची तयारी चालू ठेवायला लागेल, अन्यथा आपल्याला आपल्यामध्ये इतर समाज घुसवतील. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तयार राहायचं आहे आणि सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्व आदिवासी समाजाच्या या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय आदिवासी.